हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की मी गावाला आले, माहेरी आले मी. हे बघा कुठं आले सांगते मी तुम्हाला. मी आले परळी वैजनाथला, माझं माहेर आहे. माझ्या भावाच्या घरापासून एक 2 मिनिटांच्या अंतरावर हा स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांचा गड आहे, गोपीनाथ गड. चला आपण आत तिथं जाऊ. रात्री आलो आहे आम्ही, दिवसभर लग्नाच्या गोंधळात होतो, तर रात्री आलो. दाखवते तुम्हाला मी. जरा थोडा अंधार वाटतोय, पण आज जाऊयात, सांगते. चला हे बघा आतमध्ये आलो. खूप मोठा परिसर आहे. मी पहिल्यांदा आले, मी कधी आले नव्हते इथं. हे बघा तिथं जायचं आहे आपल्याला. आजूबाजूचा परिसर बघा किती मोठा आहे. संपूर्ण सुंदर अशी झाडं आहेत हिरवीगार. हे बघा तिथे जायचं आहे आपल्याला. हे बघा सगळीकडं किती सुंदर झाडं आहेत बघा. खूप मोठा परिसर आहे. हे चाफ्याचं झाड आहे इथं मोठं छान बहरलेलं. पुढं जाऊ आपण. रात्र असल्यामुळं जरा थोडासा व्हिडिओ तुम्हाला अंधुक दिसेल. सगळीकडं झाडं, इतकी गुलाबाची झाडं आहेत, पूर्ण बगीचाच आहे बघा गुलाबाच्या झाडांचा. पण तिथे लाईट नव्हती ना, म्हणून थोडंसं अंधुक दिसते. सगळी गुलाबाची झाडं आहेत ही. काय सुंदर गुलाबाची झाडं आहेत बघा. इतकी छान गुलाबाची झाडं बघून तिथंच थांबले मी. म्हटलं एक छान व्हिडिओ घ्यावा फुलांचा. हे बघा हे पांढरे गुलाब आहेत. फुलंच फुलं आहेत सगळीकडं. हे बघितलं ना, पूर्ण बगीचा गुलाबाच्या फुलांनी भरलेला आहे. पुढं जाऊ आपण, दाखवते.
चाफा आहे हा, पिवळा चाफा. हे बघा, किती सुंदर फुलं आहेत ही पण पिवळी. चला आता आपण जाऊ जवळ. हे बघा, इथं खूप मोठा स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे साहेबांचा पुतळा आहे मोठा. आज जाऊ आपण. इथं खाली दिवसा असे कारंजे असतात म्हणाले, पण आता बंद केले होते. आज जाऊया चला. किती मोठा गाभारा आहे बघा. दाखवते तुम्हाला, मला जसं शक्य होईल तसं दाखवते. शब्दात वर्णन करणं शक्य नाही, इतका सुंदर आहे हा परिसर. आतमध्ये आलो बघा. ही मुलं खेळतायत, माझ्या भाच्यायांची आली आहेत ती. हे बघा, इथं ही समाधी आहे इथं साहेबांची. पुढं फोटो लावलेला आहे मोठा. मी पहिल्यांदाच आले. हे वाचा. हे बघा, हीच समाधी आहे. इतकं शांत वाटतं इथं. हे बघा, अजून बाकीचं राहिलेलं दाखवते तुम्हाला. इतका मोठा परिसर आहे की म्हणजे एका दमात दाखवूच शकत नाही मी. तरी पण म्हटलं चला आले इथं तर मी दाखवते तुम्हाला पण. खूप छान वाटलं मला इथं येऊन. अगदी माझ्या भावाच्या परळी वैजनाथला, भावाच्या घराच्या अगदी 2 मिनिटाच्या अंतरावर हा गोपीनाथ गड आहे. ही समाधी आहे साहेबांची. इथं मोठे मोठे कार्यक्रम होतात. बाहेरच्या बाजूला बघा, ही अजून मागची बाजू ही.
बाहेरून थोडंसं दाखवते तुम्हाला मी ते कसं दिसतं ते. किती छान दिसते बघा. कसं वाटलं तुम्हाला कमेंट करून सांगा. कुणी बघितलंय का? आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कुणी बघितलं असलं तर सांगा मला. हे बघा, बाहेरची बाजू आहे ही.